सध्याचं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण टीका टिप्पणीचं झालंय. विरोधक आणि सत्ताधारी एक दिवस भांडले नाहीत तर नवल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तेचे वारे वाहू लागले, पक्षांच्या बैठका होऊ लागल्यात, सभांमधून एकमेकांवर उघड उघड आरोपही होऊ लागलेत. त्याविषयी सविस्तर बघू. नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद युट्यूब चॅनलवर. राष्ट्रवादी फुटण्याआधी दादांची सूत्र दिल्लीला हलत होती असा दावा विरोधकांनी केला होता. सध्याच्या फुटीच्या राजकारणात आपलेही आपल्या विरुद्ध जातात आणि आरोपांच्या रहाट्यात अडकतात, असंच काहीसं राष्ट्रवादीत पाहायला मिळतंय. पण आता अजित पवार यांनी त्यांच्यावर झालेल्या टीकेवर त्यांचं मौन सोडलंय. नाशिक इथं पत्रकारांशी अजित पवार यांनी संवाद साधला. त्यावेळी अजित पवार म्हणाले की मी गेले पाच सहा दिवस माध्यमांत बघतोय, पेपर वाचतोय, तसेच राजकीय लोकांनीही विधानं केली की अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे, तर हे सर्व एकदम खोटे आहे. हे बदनामी करण्याचं काम सुरू आहे. माझ्याबाबत गैरसमज निर्माण करण्याचे काम सुरू आहे. मी पस्तीस वर्ष राजकारणात आहे. काही काळ विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री आणि मंत्री, आमदार म्हणूनही काम केलंय. जबाबदारी मलाही कळते. नाव बदलून प्रवास करणं हा गुन्हा आहे. सगळीकडे सीसीटीव्ही आहेत. खुशाल कुणी बहुरूपी म्हणतंय, आणखी कुणी काही म्हणतंय, तर असे म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे. धांदात बिनबुडाचा आरोप केले जातात, त्यात काहीही सत्य नाही. सकाळी नऊ वाजता भोंगा लागतो, अजित पवारांनी असं केलं वगैरे, उगीच उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. तुम्हाला कुठे पुरावा मिळाला? नाव बदलले, मी कुठेही गेलो तरी राज्याचा विरोधी पक्षनेता होतो. मी टोपी घातली होती, मिशा लावल्या होत्या, मास्कही घातला होता. साफ चुकीचे आहे. जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणातून निवृत्त होईल. जर नाही सिद्ध झालं तर ज्या लोकांनी संसदेपासून इथपर्यंत जी नौटंकी लावली त्यांनी थोडी तरी जनाची नाही तर मनाची वाटायला हवी. कुणीतरी चॅनलवर बातमी लावते, त्या बातमीचे कुठे पुरावे नाही, त्याला आधार नाही, कॅमेऱ्यात काही व्हिडिओ नाहीत. माझी बदनामी करण्यासाठी हे सर्व सुरू आहे. आम्ही विकासाच्या गोष्टी बोलतोय, महिला युवकांसाठी योजना आणतोय. मी शब्दाचा पक्का आहे. या योजना यापुढेही सुरू राहतील. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यावा. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा यावर आम्ही काम करतोय. मागे वित्त विभागाबाबत बातमी छापून आली, मी गप्प बसलो. मात्र गप्प बसलो असलो तरी हे विरोधक सांगतायत ते खरे असे नाही. मध्यंतरी पेपरबाजी चालली, कुणीही उठतं आणि बोलतं मला कुठल्या विमानात बघितलं, दहा वेळा गेलो, याला भेटलो, त्याला भेटलो. मी लोकशाहीत काम करणार आहे. मला कुठे जायचं तर उघडपणे जाईन. मी लपून छपून राजकारण करणारा नाही. मी खरे स्पष्ट असेल ते बोलतो. माझ्याबाबत वेगळ्या बातम्या आणायच्या, ज्यांना आम्ही चांगल्या योजना देतो हे त्यांना काही बघवत नाही. ते फेक नॅरेटिव्ह सेट करून वेगळा प्रयत्न करत असतात. माझ्याबाबत ज्या बातम्या आल्या त्यात तसूभरही सत्य नाही. माझं संसदेला आव्हान आहे, हे खरे असेल तर अजित पवार राजकारणातून बाजूला जाईल. ज्यांना संसदेत कुठलाही पुरावा नसताना, काही खरे नसताना आरोप केले त्यांना राजकारणातून बाजूला व्हावं असं म्हणत विरोधकांवर अजित पवार चांगलेच संतापलेले पाहायला मिळतात. विरोधकांना सडकून उत्तर देताना अजित पवारांनी थेट आरोप सिद्ध झाले तर मी राजकारणातून बाहेर पडेल असंच सांगून टाकले. आता इतकं मोठं विधान त्यांनी केलं म्हटल्यावर त्यांच्यावर नक्की काय टीका झाली हेही समजून घेणं गरजेचं ठरतं.
तर काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवर टीका केली होती. त्यांनी थेट केंद्राला सवाल केला की अजित पवारांनी जे केलं ते उद्या एखादा दहशतवादी करेल. राज्याचा विरोधी पक्षनेता नाव बदलून बुकिंग करतो. जेव्हा तो नेता एअरपोर्टवर जातो त्यावेळेस त्याचा आधार कार्ड बरोबर नाव मॅच होतं का? अजित पवार यांच्यासारखा उद्या एखादा दहशतवादी नाव बदलून येईल, याची जबाबदारी कोण घेणार? हा राष्ट्रीय सुरक्षेचा विषय आहे. मुंबई delhi विमानतळ आणि एअरलाईनची देखील चौकशी झालीच पाहिजे. विमानतळावर आधार कार्डची विचारपूस केली जाते. एव्हिएशन विभागानं याचं उत्तर दिलं पाहिजे. अजित पवार गृहमंत्री अमित शहा यांना चोरून का भेटत होते? नेमकं काय शिजत होतं? माणूस म्हणून जगायचे असेल तर ताठ मनाने जगा. सत्तेसाठी इतकी लाचारी पत्करून वेश बदलायचा म्हणजे तुम्ही स्वतःलाच बदलत आहात. अजित पवार यांच्या रूपाने महाराष्ट्राला बहुरूपी मिळाला. त्यांना कधीही चित्रपटाची वगैरे ऑफर येऊ शकते. या शब्दात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांनाही सुनावलं. सर्वच राजकारणी मंडळीचा अनुभव तसा दांडगा आहे. त्यामुळे नुसतं टीकेचं राजकारण करण्यापेक्षा राजकारणी जर जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण केली तर कदाचित त्या टीका करण्याची आणि ऐकण्याची गरजही पडणार नाही. जर सर्वच राजकारण्यांनी आपण बरं आणि आपलं काम बरं हे सूत्र ठेवत त्यांचं जीवन जनतेसाठी दिलं तर महाराष्ट्र संपूर्ण विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.